लहान मुलांना जर खुश करायचं असेल किंवा तुमच्याकडे जर गेस्ट येणार आहे त्यांना पण तुम्ही खुश करू शकता. या पद्धतीने जर पॅनकेक बनवून झटपट होणारा हा पॅनकेक आहे. चवीला अगदी स्वीट असा हा मस्त असा लागणारा हा पॅनकेक अगदी आपल्या घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्ये होतो. आणि बघू शकता, पाहता क्षणी आपल्याला तोंडाला आपल्या ह्या पाणी सुटतं आणि खाण्याची इच्छा होते. असा हा पॅनकेक कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे मी एक अंड घेतले, अंडा आपण आता फोडून घेऊया. आता त्यामध्ये घालूयात पाव वाटी तेल. त्यानंतर त्यामध्ये घालूयात अर्धी वाटी दूध घेतले. त्यानंतर अर्धी वाटीला आणि पाऊण वाटीला कमी आणि अर्धी वाटीला थोडीशी चढ अशी मी साखर घेतले. आता हे चांगलं आपण फेटून घेऊयात. साखर विरघळच तोपर्यंत फेटून घ्यायचं. छान असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतले की साखर पूर्णपणे लवकर विरघळते. आता त्यामध्ये घालूयात 1 चमचा व्हॅनिला इसेन्स आणि इथे मी कॉफीचा जो पाऊच असतो तो घालणार आहे. कॉफी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची नसेल तरी चालेल, कॉफी नाही घातली तरी पण चालते. फक्त थोडासा कलर असा चॉकलेटी कलर यायसाठी मी हा कॉफी पावडर इथे यूज केले. आता परत आपण फेटून घेऊयात. आणि तुमच्या घरी जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी वेलची पावडर, 1 चमचाभर वेलची पावडर पण तुम्ही घालू शकता. आता आपण एक 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घेतले. आता त्यामध्ये घालूयात 1 वाटी मैदा. मैदा आपण जे काही साहित्य घातले त्याच्यामध्ये आपण चांगलं आता फेटून घेऊयात. एक 3 ते 4 मिनटं चांगला मैदा फेटून घ्यायचा. आणि लास्टला आपण घालणार आहे 1 चमचा होईल इतपत आपण बेकिंग पावडर घालणार आहे. तुम्ही इनो पण घालू शकता, इनोचा पूर्ण पाऊच पण घालू शकता. चांगला आता फेटून घेऊयात. इथे मी तुम्हाला एक सर्वांना रिक्वेस्ट करते, तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे मी ज्या काही रेसिपी टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि लाईक करायला विसरू नका. तर कन्सिस्टन्सी पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपण इथं पॅन तापवून घेतले, छान असं मिक्स करून घेऊयात. आणि गॅस लो आहे, लो फ्लेमवरती आपल्याला पूर्णपणे पॅन केक भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं आपण बिलकुल पण गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता एक पळी बॅटर मी इथं घालून घेतले. पळी अजिबात लावायची नाही, असाच आपण पॅनकेक जसं पळी ओतून दिले तसंच ठेवायचा. आणि लो फ्लेमवरती आपण एक 2 ते 3 मिनटानंतर आपण हा पलटून घेणार आहे.
अगदी हलक्या हातानं असा छान असा पलटून घ्यायचा आणि दुसरी बाजू पण जास्त भाजायची नाही, एक अर्धा मिनटं आपण परत पॅनकेक फक्त ठेवून द्यायचा आणि आपण हा काढून घ्यायचा. तर अगदी छान असा कलर आला आहे. तर याच पद्धतीने आपण पॅनकेक करून घेणार आहे. अगदी झटपट होणारे अशी ही रेसिपी आहे. हे जे काही पॅनला लागलेलं आहे ते पुसून घ्या, ओल्या कपड्याने किंवा टिश्यूनं पुसून घेतलं तरी चालेल. आता दुसरा एक पॅनकेक मी तुम्हाला करून दाखवते. एक पळी बॅटर घातले, पळी बिलकुल लावायची नाही, गॅसची फ्लेम लो आहे. आणि इथे तुम्हाला एक सांगायचं होतं की माझं हे पॅन खूप दिवसांचं आहे, पूर्ण त्याचं नॉनस्टिक आता संपलेलं आहे, म्हणजे पूर्ण नॉनस्टिक त्याचं निघून गेलं आहे. तरीही पॅनकेक छान पलटतो, पण तुमचं पॅन जर चांगलं असेल तर अगदी छान असे हे पॅनकेक तयार होतात. तर बघू शकता इथं आपला हा दुसराही पॅनकेक तयार झाला. याच पद्धतीने आपण बाकीचेही पॅनकेक आता आपण करून घेणार आहे. तर असे छान असे आपण हे पॅनकेक लहान मुलांना कधीही तुम्हाला इव्हिनिंगला वगैरे त्यांना जर काहीतरी वेगळं असं द्यायचे असेल तर तुम्ही असं झटपट असं हे पॅनकेक घरच्या घरी तुम्ही बनवून देऊ शकता. आता वरून थोडीशी मी हानी घालते, कारण हानीमुळे काय होतं की अजून पॅनकेकला छान चव येते. ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण तुम्हाला अगदी छान अशी चव हवी असेल तर तुम्ही ही हानी वरून किंवा साखरेचं सिरपसुद्धा तुम्ही वरून घालू शकता. तर नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.